सिंचन भवनातील गैरकारभार चव्हाट्यावर. पुणेगाव कालव्याचे 12 कोटींपैकी 8 कोटी रुपयांचे बोगस बिल लाटल्याची खमंग चर्चा. सिंचन विभागातील गैरकारभार, नियमबाह्य कामे, बोगस देयके, ठेकेदाराशी संगनमत, कामे पूर्ण न करताच बिले काढणे अशा एक ना अनेक प्रकारांनी सिंचन विभाग नेहमीच कुचर्चेत येतो. याबाबत बाहेर वाच्यता झाल्यावर, जरा बोंबाबोंब झाल्यावर कार्यवाही आणि कारवाईची टिमकी वाजवत सावरासावर करण्याचा प्रयत्न वजा नाटक केले जाते. वरिष्ठ अधिकाऱ्यांना, प्रसंगी लोकप्रतिनिधी, मंत्र्यांना हाताशी धरून गैरकृत्याचे इप्सित मात्र व्यवस्थित साध्य केले जाते. असाच काहीसा प्रकार सिंचन विभागातील पुणेगाव कालव्याच्या कामाबाबत झाले आहे. मार्च एंडच्या नावाखाली काम पूर्ण झालेले नसतानाही तब्बल 12 कोटी रुपयांची बिले काढण्याचा प्रकार घडल्याची खमंग चर्चा रंगली. याबाबत प्रचंड बोंबाबोंब झाली, तक्रारी झाल्या, तरीही शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता आणि लेखा शाखेतील कर्मचाऱ्यांना ठेकेदाराला हाताशी धरून बोगस बिले लाटण्याचा प्रकार घडवून आणल्याची चर्चा आहे. या उपविभागाकडे संशयाची सुई रोखली असतानाही संबंधितांनी 12 कोटींपैकी 8 कोटी रुपयांची बिले काढण्याची यशस्वी खेळी केली. कार्यकारी अभियंता यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी मौनी बाबाचे धोरण स्वीकारले. बोगस बिले लाटून शासनाची फसवणूक करणारी ही मंडळी काही झालेच नाही, घडलेच नाही अशा आविर्भावात ताठ मानेने मिरवत आहेत. हे विशेष. ही 8 कोटींची बिले मंजूर करून त्याचा पदरात लाभ पाडून घेण्यासाठी म्हणे राज्याच्या एका मंत्री महोदयांची त्यांना मोलाची मदत झाल्याची चर्चा आहे. या मंत्री महोदयांनी म्हणे प्रसार माध्यमातून याबाबतच्या येऊ घातलेल्या बातम्यांनाही रोख लावल्याची चर्चा आहे. एकीकडे सिंचन विभागाचे अभियंते, अधिकारी बोगस बिले काढून गैरनियमबाह्य कामे करून स्वतःचे उखळ पांढरे करून घेत शासनाची फसवणूक करीत असताना दुसरीकडे त्यांच्या गैरकारभाराला चाप लावायऐवजी शासनात मंत्रिपदावर असलेले शासनाचे शिलेदारच या मंडळींना अभय देत असेल तर लोकांनी दाद मागायची कोणाकडे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी होऊन दोषींना कडक शासन व्हावे अशी मागणी केली जात आहे.